नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
ज्या ऋणानुबंधातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही ती म्हणजे आई. हे ऋणानुबंध अधोरेखित करणारी संकर्षण कऱ्हाडे यांची कविता वाचण्यासाठी येत आहे सातवी ड मधील विद्यार्थी मयूर चव्हाण.
चव्हाण पुढे.
आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी ताईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं, तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का, आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? ज्या बर्थडेची पार्टी ज्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो, तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं का तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कोणी बोललं ना की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. अहो लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते, अहो लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. कधी दैवापुढे देवापुढे नशिबापुढे लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळानो काहीतरी वागानं, आईची आई होऊन बाळानो काहीतरी वागानं, जर खडबड हात हातात घेऊन येता बघा ना. किती कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. किती कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता, आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी, आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी. मुलांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी, मुलांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा, नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचा असेल मित्रांनो, आईच्या पायावर डोके ठेवा. जग जिंकायचा असेल मित्रांनो, आईच्या पायावर डोके ठेवा. धन्यवाद.